LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
जाडर बोबलाद तालुका जत इथं महावितरणचा भोंगळ कारभार. महावितरणच्या हलगर्जीपणामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान. जाडर बोबलाद तालुका जत जिल्हा सांगली येथील अशोक राम काशीद नामक शेतकऱ्याचं चारशे डाळिंबाची झाडं व ज्वारीचे वैरण जळून खाक झाली आहे. शेतातून गेलेल्या विजेच्या खांबाला स्पार्क होऊन शेतकऱ्याची सहा एकरातील डाळिंब बाग जळाली आहे. त्यामधील पाईपलाईन, ड्रीप लाईन, औषध फवारणी पंप असे अनेक शेतीउपयोगी वस्तू जळून खाक झाल्यात. ही घटना घडल्यानं शेतकरी मोठ्या संकटात सापडलाय. या शेतकऱ्याला तात्काळ प्रशासनाने दखल घेऊन मदत करावी अशी मागणी होते.
मी अशोक राम काशीद, अ, राहणार जाडर बोबलाद, स गट नंबर नऊशे सत्याहत्तर तीन मधील माझी डाळिंबीची बाग लाईट सर्किटच्यामुळं माझे नुकसान सात आठ लाख रुपये नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळं शासनानं आमच्याकडे जरा अ, लक्ष देऊन अ, जास्तीत जास्त आम्हाला मदत करावे ही आमची विनंती आहे.